नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. अमावस्येच्या दिवशी चुकूनही घरात आणू नये या गोष्टी, होईल नुकसान. तर अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी घरात आणू नये जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक मराठी महिन्यात अमावस्या ही येत असते. मराठी महिन्याच्या वद्य पक्षातील पंधरावी तिथी म्हणजेच अमावस्या होय. कालमापन पद्धतीत या तिथीनंतर महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक अशा अन्य नवीन भागात ह्या अमावस्यानंतरच नवीन महिना हा सुरू होत असतो. ज्या दिवशी पृथ्वीवरनं चंद्राचा प्रकाशित भाग आपल्याला अप्रकाशित भाग दिसतो त्या तिथीला आपण अमावस्या असे म्हणतात. अमावस्यामागे गणपती संबंधित अनेक कथासुद्धा आपण ऐकलेल्या आहेत. तर अशा ह्या अमावस्याचे एकूण तीन प्रकार पडत असतात. म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असलेल्या अमावस्याला सिन्नीवाली अमावस्या असे म्हणतात. म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत अमावस्या तिथी असते याला सिन्नीवाली अमावस्या असे म्हणतात. आणि सूर्योदयापासून <clears throat> ते सूर्यास्ताच्यापर्यंतच्या काळात अंशतः चतुर्दशी व अंशतः अमावस्या असेल तर त्या अमावस्याला दर्श अमावस्या असे म्हणतात. म्हणजे सूर्योदयापासून चतुर्थिती आणि त्यातच अमावस्या तिथी जर चालू झाली असेल तर तर अशा अमावस्याला आपण दर्श अमावस्या असे म्हणत असतो. तर तिसरी अमावस्या ही तर अंशतः अमावस्या, अंश अमावस्या आणि अंशतः प्रतिपदा असेल तर कुहू अमावस्या असे म्हटले जाते. म्हणजे पहे सकाळपासून अमावस्या तिथी आणि त्याच्यातच जर प्रथमा तिथी जर आली असेल तर तर त्या अमावस्याला कुहू अमावस्या असे म्हणतात. असे अमावस्याचे तीन प्रकार आहेत. तर अमावस्या ही चांगली मानली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व हे वेगवेगळे आहे. मात्र ह्या अमावस्येच्या तिथी या तिथीला आपण कोणत्या वस्तू घरात आणायच्या नाहीत या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आहे केरसुनी. आपण घराची स्वच्छता करण्यासाठी आपण झाडू किंवा केरसुनी आपण वापरत असतो. समुद्र मंथनात जी रत्न बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीसुद्धा आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्ह आहेत. तर गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निरासन करत असते. म्हणजेच अलक्ष्मी ह्या अशुभाची आणि दुर्भाग्याची अपयशाची देवता असे मानले जाते.
तर अशा ह्या आपल्या घरात अलक्ष्मी येऊ नये म्हणून आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडूची पूजा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठं आहे. आमोशाला आपण लक्ष्मीपूजन आपण करत असतो. तर या दिवशी आपण झाडू किंवा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. मात्र या दिवशी या दिवशी आपण केरसुनी घरात आपण आणायची नाही. मात्र या दिवशी आपण लक्ष्मी म्हणून आपण केरसुनीची लक्ष्मी आमोशाला आपण पूजा केली तरी चालते. मात्र आपण अमावस्याच्या दिवशी आपण घरात केरसुनी आणायची नाही, तर आपण आदल्या दिवशी आपण घरात केरसुनी आणून अमावस्याच्या दिवशी आपण जर केरसुनीची पूजा केली तरी चालते. मात्र अमावस्याच्या दिवशी आपण केरसुनी घरात मुळीच आणायची नाही. अमावस्याच्या दिवशी जर आपण केरसुनी आणली तर लक्ष्मी देवी आपल्यावर नाराज होत असते आणि तिचा नकारात्मक परिणाम आपल्याला हळूहळू जाणवू लागतो. त्यामुळे अमावस्याच्या दिवशी आपण घरात मुळीच केरसुनी आणायची नाही. आता अमावस्याच्या दिवशी आपण दुसरी वस्तू घरात आणू नये, ते म्हणजे पूजेचे साहित्य. पूजेचे साहित्य तर अमावस्याच्या अमावस्याच्या दिवशी आपण पितरांशी जोडल्याचा अनेक कथा आपल्याला आपण ऐकतो. भाद्रपद अमावस्या ही सर्व पितृ अमावस्या म्हणून आपण ओळखत असतो. त्यामुळे या दिवशी आपण शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा घरात आपण पूजनासाठी आपण कोणतेही लागणारे साहित्य आपण हे हे सर्व साहित्य आपण अमावस्येच्या दिवशी मुळीच आणायचे नाही. जर आपण जर साय पूजनाचे साहित्य आपण त्या दिवशी जर घरात जर आणले तर आपल्या घरात नकारात्मकता येते आणि आपल्या प्रत्येक शुभकार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी आपण वापरत असतो. त्यामुळं अमावस्येच्या दिवशी करायच्या पूजनाचे साहित्य हे आधी आणून ठेवावे, त्या दिवशी आपण मुळीच आणायचे नाही, असे हे महत्त्व आहे. तर त्या दिवशी आपण पूजेचे साहित्यसुद्धा अमावस्येच्या दिवशी आपण मुळीच आणायचे नाही. असेही म्हटले जाते की अमावस्येच्या दिवशी आपण तेलाने मालिश करायची नाही. तर यामध्ये असे महत्त्व आहे की याचा संबंध तेलात तेलाने मालिश करणे म्हणजे पितरांशी हा संबंध पितरांशी जोडलेला आहे. तर अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधीसुद्धा करण्यात येतो. तसेच या अमावस्या अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मकता ऊर्जेचा संचार हा अधिक पटीने असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमणसुद्धा होत असते. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांमुळे आपण तेलाने सुद्धा अमावस्येच्या दिवशी मुळीच मालिश करायचे नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण कणिक किंवा धान्यसुद्धा आपण घरात आणायचे नाही. तसेच धनधान्य यांचा संबंध आपण लक्ष्मी देवीशी असतो.
त्यामुळे पितृदोषसुद्धा आपल्याला लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही आणि ते धान्य आपण आणलेले धान्य किंवा कणिक ही पितरांना समर्पित असते. अमावस्याला आपण पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य हे विकत मुळीच आणायचे नाही. आपण आपल्याला जर कणिक जर लागणार असेल किंवा धान्य जर लागणार असेल तर आपण अमावस्येच्या आधी किंवा अमावस्येच्या नंतर आणले तरी चालते. मात्र अमावस्येच्या दिवशी आपण कणिक किंवा धान्य आपण घरात मुळीच आणायचे नाहीत. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मी देवीची आपण पूजा करण्याची आपल्याकडे प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी आपण मांस, मटण, मद्य या गोष्टीची आपण खरेदी करायचे नाही आणि त्या दिवशी आपण खायचेही नाही. तसेच मंगल कार्याच्या वेळी अशा गोष्टी घरात आणणे किंवा वर्ज्य मानण्यात आलेले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्याचे सेवन करणे सुद्धा नुकसानकारक मानले गेलेले आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ते चांगले नाही. तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले गेलेले आहे. यामुळे सर्व देवता आपल्यावर नाराज होतात आणि आपले केलेले सत्कार सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी मद्य, मांस, मटण आपण ह्या गोष्टी आपण मुळीच घरात आणायच्या नाहीत आणि आपण घरात आपण ते अन्न खायचेही नाहीत. तर अशा ह्या गोष्टी अमावस्येच्या दिवशी आपण मुळीच करायच्या नाहीत. म्हणजे घरात आपण केरसुनी आणायची नाही. तसेच आपण अमावस्येच्या दिवशी आपण तेलाने मालिश करायची नाही. आपण सांगितलेल्या ह्या गोष्टी, देवाला लागणारे साहित्य, पूजनाचे साहित्यसुद्धा आपण या अमावस्येच्या दिवशी आणायचे नाहीत. हे जर आणले तर त्याचा आपल्याला नुकसानकारक आपल्याला नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येत असते आणि आपल्या घरात नुकसान होत असतं. त्यामुळे आपण ह्या गोष्टी मुळीच अमावस्येच्या दिवशी आणायच्या नाहीत. हे जर साहित्य लागणार असेल तर आपण त्या अमावस्येच्या आदल्या दिवशी किंवा अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आणल्या तरी चालतात. तर ही तुम्हाला छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.